भंडारा शहरातील हिंदू समाजाच्या स्मशानभूमीत ख्रिश्चन धर्मियांनी दफनविधी केल्याच्या निषेधार्थ गांधी चौकात जवाब दो आंदोलन करण्यात आले. भंडारा शहरातील हिंदू समाजाच्या स्मशानभूमीत दिनांक 14 जुलै रोजी काही अज्ञात लोकांनी एका व्यक्तीचा मृतदेह ख्रिश्चन धर्माच्या विधीनुसार दफनविधी केली. या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून सकल हिंदू समाज भंडारा आणि विश्व हिंदू परिषदेच्या वतीने दिनांक 15 जुलै रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान भंडारा शहरातील गांधी चौकात पोलीस प्रशासन आणि नगर परिषद कार्यालयावर जवाब दो आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात आंदोलकांनी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना प्रश्न विचारत विविध मागण्या केल्या आहेत, ज्यामध्ये स्मशानभूमीमध्ये तातडीने CCTV कॅमेरे बसवावेत, सुरक्षारक्षक नेमावेत, तेथे येणाऱ्या प्रत्येक मृतदेहाची नोंद ठेवणारा नगर परिषदेचा पूर्णवेळ कर्मचारी नेमावा अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच येत्या 48 तासात हिंदू स्मशानभूमीतून मृतदेह बाहेर काढून ख्रिश्चन स्मशानभूमीत हलवावा, अन्यथा सकल हिंदू समाज आणि विश्व हिंदू परिषद यांच्या वतीने दफन करण्यात आलेला मृतदेह बाहेर काढून हिंदू रीतिरिवाजानुसार अंत्यसंस्कार करण्यात येतील असा कडक इशारा सकल हिंदू समाजाचे अध्यक्ष मयूर बिसेन यांनी पोलीस प्रशासनाला दिला आहे. त्या अज्ञातांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणीही संतप्त आंदोलकांनी पोलीस स्टेशन भंडारा यांच्याकडे केली आहे. आंदोलकांमध्ये सकल हिंदू समाजाचे अध्यक्ष मयूर बिसेन, विश्व हिंदू परिषदेचे प्रकाश पांडे, राकेश सेलोकर, कृष्णा हत्तीमारे, पंकज हाडगे, अनिल मेहर, रामकृष्ण बिसने, संजय एकापुरे, मनोहर हेडाऊ, राहुल खरात, मनीष बिचवे, रोहित लांजेवार, विकास मदनकर, सचिन कुंभलकर, प्रशांत निंबोडकर, अनुप ढोके, रोशन काटेखाये, दीपक श्रीवास्तव, भूपेश तलमले, पुरुषोत्तम वैद्य, शैलेंद्र श्रीवास्तव, देवेंद्र कोहाड, शिवा आजबले, दीपक झंवर, लवकुमार सिंग, नितीन जरकारिया, मनोज मुलकनवार, दिनेश अग्रवाल, प्रवीण साठवणे, राजकुमार भोजवानी, दीपक गभने, नरेश खनवानी, दीपक भोजवानी, भूषण साखरवाडे, रोहित बरियकर, रोहित लांजेवार बर्वे, प्रीती जांभुडकर, वर्षा मिश्रा, ममता दलाल, अर्चना श्रीवास्तव, माधुरी तुमाने, श्रद्धा डोंगरे आणि अनेक मान्यवर उपस्थित होते.